फोटोज खूप अ, कमाल. मी तिला आता रिसेंटली एक तुला मी सेंड केला होता की हा कमाल दिसतेस यात. नाही, डीपी डीपी तुझा कुठला तरी. हा, पण मी तिच्या पोस्ट जेव्हा, म्हणजे मी वॉच म्हणून नाही, म्हणजे ते उगाच कोण कोणी काय रिप्लाय केलाय, कोण काय होतं म्हणून नाही, पण मी जनरल मला ते आवड आवडत पण नाही ते.
डीपी हा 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 हा. हम्म.
मी जनरल हिचे फोटोज किंवा हे सगळं बघत होतो ना, पोस्ट मित्रमैत्रिणींसोबत जातात तेव्हा मला असं जरा छान वाटतं, प्राऊड फिलिंग येतं की आपली पोरगी केवढी फोटोजेनिक आहे.
हं.
तिचे फीचर्स खूप खूप छान आहेत, तिचे डोळे खूप बोलके आहेत.
छान आहे. हां, हां. हं.
मला मी नेहमी तिला म्हणतो की मला ना तुझ्यामध्ये सई ताम्हणकरचा भास आहे.
हं.
<laughs>
<laughs> वॉव!
नाही, सिरियसली म्हटलं. आणि हे मी उगाचच मी बाप म्हणून नाही, मला मला कधी कधी तिचं हसणं, तिची लिपलाईन किंवा तिच्या दातांची ठेवण
हं. हं.
हम्म.
ती आहे ना, ती खूपशी सईसारखी मला वाटते. आता ती सईसारखंच काम करू शकेल किंवा काय ते माहीत नाही मला, पण मला तिच्या चेहरेपट्टीत तिचा भास आहे. सो मी तिला नेहमी सांगत असतो.
हं, हं.
सो मला काही ऑब्जेक्शन नसतं त्याची तिच्या. आणि सी, आपल्या सगळ्याच गोष्टी कुठे आईबाबांना माहिती होत्या,
बरोबर.
हम्म.
<laughs>
हम्म.
तर त्यांच्या काही गोष्टी
सिक्रेट्स.
हम्म.
आपल्याला नाही कळल्या तर हरकत नाही, ओके ठीक आहे, फक्त त्या नीट टॅकल करा.
हम्म.
बरोबर.
ज्या आईबाबांना कळत नाहीत किंवा तुम्ही डेलिबरेटली लपवून ठेवता किंवा काय, तर त्या टॅकल व्यवस्थित करा. नंतर त्याच्यातनं होणाऱ्या गोष्टी, त्याचे जे काही परिणाम आहेत ना, त्याला तुम्हीच जबाबदार असणार. आम्ही असतो सोडवायला, आईबाप म्हणून ते सोडवणारच, पण ती वेळच येऊ नये.
हं. बरोबर.
ह्या गोष्टी मी तिला इंजेक्ट करत असतो. एरवी तू जाशील, आता शूटिंगला जाशील, लोक तुझ्याशी लगट करायचा प्रयत्न करतील किंवा इरिटेट होतील किंवा खूप चिडचिड करायचा प्रयत्न करतील, तर त्या गोष्टी टॅकल करायला शिका.
हं. बरोबर.
ह्या मी सतत आम्ही गोष्टींवर बोलत असतो नेहमी.
हम्म. म्हणजे बाउंड्रीज मेंटेन कशा करायच्या बेसिकली त्याचं ट्रेनिंग आहे हे.
हां,
मी तुला सांगू शकते की म्हणजे नवीन टेरिटरी काही मी अ, जात असेन, शिरत असेन, तर मग तिथे त्याचा अनुभव माझ्या कायमच कामी आलाय की इथे साधारण असं व्हायची शक्यता आहे, तर मग रेडी राहा, कसं टॅकल करशील ते. मग मग तिकडे I am okay with that.
पण ती त्यात खमकी आहे कधी कधी. म्हणजे मला पण कधी कधी ज्या अशा सुरात बोलते ना, तुम्हाला वाटतं ए हॅलो बाप बाप बाबा बाबा आहे मी, बाबा मित्र नाही.
<chuckles> <laughs>
आणि आईशी पण डेंजर बोलते, आईविषयी तर म्हणजे त्या तिघी, तेव्हा मी ना असा जज असतो, जज
<laughs> भांडणं चालू असतात घरामध्ये.
ओके असा असा. आणि त्या तिघींचं आता त्या अर्ध्याच्या
तिघी तिघी.
हे असतंच.
क्लासेसवरनं चालू आहे, मग क्लास करावे की नाही करावे, मग कुठला करावा, काय करावं, तिने कुठले सब्जेक्ट, तिघींचं चालू असतं.
हम्म.
तुमचं झालं की सांगा, किती पैसे द्यायचे तेवढे मला सांगा.
<laughs> आणि मुली आणि आईंमध्ये भांडणं पण जोरजोरात असतात हां.
कारण हो अगदी
हो हो,
म्हणजे मुली
अगदी,
म्हणजे
हक्काने आईशीच भांडतात.
म्हणजे मी आत्ता कालचीच गोष्ट आहे म्हणजे.
नाही ना, दोघांची भांडतो आम्ही, असं काही नाही.
हां?
हो अगदी अगदी, डिबेट व्यवस्थित, डिबेट व्यवस्थित होतात आमच्याकडे आणि ते एका कन्क्लुजनला येऊन व्यवस्थित थांबतात.
आईशी पण बाबाशी पण येत.
मी त्या दिवशी दोन दिवसांपूर्वी आंघोळी बाथरूममध्ये होतो, म्हटलं अरे तुम्ही डिस्कशन करताय की भांडताय एवढ्या मोठ्याने?
हो हो, कारण एका पॉइंटला ते डिस्कशन असलं तरी आपण दोघं मिळून शांतपणे करू शकतो, पण तीन जण असले की कधी तो आवाज चढतो. पण तो आमच्याकडे खूप असं कॅज्युअल आहे आवाज चढणं. आवाज चढणं म्हणजे फक्त व्हॉल्यूम वर जातो, बाकी आमचं म्हणणं आमचं कळत असतं एकमेकांना. पण चौथ्या थर्ड पर्सनला काहीतरी असंच वाटणार की अरे राडेच सुरू आहेत यांच्या, त्यांचं पटतच नाहीये वाटतं, तिघी तिघी बोलतायत काहीतरी.
राडे चालू आहे त्यांच्या घरात.
पण तुम्ही वाक्य ऐकलीत तर तुम्हाला कळेल की अरे डिस्कशनच सुरू आहे, म्हणजे शांतपणे करा असं होणार.
म्हणजे हिचा सूर असतो, हे बघ आई, हिचा सूर आता तिला कळतं ना, बाहेर फिरते फिरते. आद्याचा सूर असतो, अगं आई,
हो.
अगं आई. आईचा सूर असतो की नाही नाही नाही, फला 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 फला.
नाही.
आणि कमाल, कधी कधी मज्जा पण येते, कधी कधी टेन्शन येतं, कधी ब्लास्ट होत आहेत का आणि काय आणखीन वेगळा सूर. पण तेव्हा एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा असं करून मी त्यांना आवर घालून बसवतो शांत.
बरं, पॅडी कांबळेची जर्नी आम्ही पाहिली आहे ती म्हणजे नाटक, मालिका, सिनेमा अशा वेगवेगळ्या माध्यमातून गेलेली आहे. त्यामुळे अर्थातच एक बाप म्हणून डोक्यात असणार की आपल्या मुलीनं कशा पद्धतीनं जावं, कदाचित ते बोलणंही गायडन्सच्या माध्यमातून झालं असेल. आत्ता जी तिचा जो प्रवास सुरू आहे, एक तर तुमच्याकडनं मला तिच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल आणि तुझ्याविषयी मी विचारते की कशा पद्धतीनं तू आता एक एक पावलं पुढे टाकतेस.
हम्म.
मी अदरवाईज नेहमी या इंडस्ट्रीत येणारी जी मुलं असतात त्यांना सांगत असतो की तुम्ही पहिले एकांकिका करा कुठल्या तरी ग्रुपसोबत, कॉलेजमध्ये करा.
हम्म.
इंटर कॉलेजेट कॉम्पिटिशन हा ह्या सगळ्या गोष्टींचा बेस आहे.
हम्म.
तुम्ही तिथे ज्या गोष्टी शिकता ना त्या जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेच शिकू शकत नाहीत, ते मिळत नाही. कारण इंटर कॉलेजेटमध्ये तुम्ही बारीक एक लि ह्याच्यामध्ये मॉबमध्ये पण तुम्ही एखादं कॅरेक्टर करणं आणि ते करेक्ट करणं, भले एक वाक्य असेल, एक मूव असेल किंवा काहीतरी एक पोझिशन असेल तुमची, एक फॉर्मेशन असेल, तर ते तुम्हाला खूप शिकवून जातं.
हम्म.
आणि त्यावेळेस तुम्हाला तुमच्या नकळत तुम्हाला तुमचे सिनियर्स असतात किंवा तुमचे को ॲक्टर्स असतात, ते बऱ्याच गोष्टी शिकवत असतात.
शिकवत असं
ते तुम्ही कसं घ्यायचं ना ते तुमच्या तुमच्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही ती एकांकिका स्पर्धा करणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
गरजेचं आहे.
मग एखादं राज्यनाट्य स्पर्धा करा, मग एखादं व्यावसायिक नाटक त्यासाठी प्रयत्न करा, मग टेलिव्हिजन करा, मग सिनेमा करा.
हम्म.
असं मी. आणि आता एक वेब सिरीजचं आणखीन एक वेगळं दालन सुरू झालेलं आहे. ही माझी प्रोसेस होती.
हम्म.
पण आत्ताचं ना जनरेशन आणि आत्ताचं जगच बदललं ग एकदम अचानक.
बरोबर.
लोक ज्यांना सी मला एवढं मात्र नक्की म्हणायचं आहे की तुम्ही रीलमधल्या लोकांना मी काही कमी लेखत किंवा ते काय ते ते फालतू आहे असं माझं म्हणणं नसतं.
पण आता माध्यम झालंय ते.
हम्म.
त्यांना त्यांच्या त्यांच्या कुवतीने जेवढं कळतं, जेवढं जमतं तेवढं ते करतात.
हम्म.
पण तुम्हाला नाटकात काम करायचं असेल तर हीच प्रोसेस आहे असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
हम्म.
हा मी मी हे केलं तर ती ती हीच प्रोसेस आहे. तुम्हाला ह्याच पद्धतीने यावं लागेल.
हम्म.
तुम्हाला व- एक एकांकिका करावं लागेल, एखादं वर्कशॉप करावं लागेल. अ, ब- ब- अगदीच पेन्सिलीला तुमच्या टोकच नाही आहे तर त्याला शार्प नाही आणखीन करता येणार.
बरोबर. हं.
त्याला काहीतरी बेसिक इन्स्टिंक्ट त्याच्यात असणं गरजेचं आहे. ते आणि स्वतःला जाणवायला पाहिजे तुमच्या सोबतच्या लोकांना की आईबाबांना.
गरजेचं.
घर मी तर म्हणतो नेहमीच आरशात बघा आणि तुमचं काम तुम्हाला जर आवडलं तर you go for it.
हं. Yes.
इतकं सिम्पल आहे. अगदीच कोणी तुम्हाला अनालाइज करायला नसेल तर. तर आत्ता हिच्या प्रोसेसमध्ये किंवा ह्या जनरेशनच्या प्रोसेसमध्ये एवढी अ, एवढ्या संध्या त्यांना उपलब्ध आहेत.
हो.
तुम्ही ऑडिशन द्या की तुम्ही टेलिव्हिजनला लागता, तुम्ही ऑडिशन द्या की तुम्ही सिनेमात लागता, तुम्ही ऑडिशन द्या की तुम्ही वेब सिरीजमध्ये काम करता.
हं.
तर हे ब- सगळं बदललेलं आहे. व्हेरॅज नाटकात काम करणं किंवा एकांकिकेत काम करणं हे सगळ्यात म्हणजे अ, मला वाटतं आपली अ, म, ऋषिकेश जोशीची अ, अ, कुठली बाग, फळबाग, जो जोशींची फळबाग म्हणून एक स्किट त्याने स्किट किंवा एक स्टँडअप केला होता.
हं.
तर त्याने ह्या वेगवेगळ्या पद्धतीची अ, म- म्हणजे माध्यम म्हणजे काय, किंवा तुम्हाला ॲड ॲड्समध्ये पण लोक म्हणजे अबे ये असं बऱ्याचदा होतं, हम- आपण इतकी वर्ष काम करतोय, आपण नाही कास्ट आणि हे कसे काय, पण त्या माध्यमांचे म- ठोकताळेच वेगळे आहेत की
हम्म.
हं.
त्यांचे त्यांच्या रिक्वायरमेंट्स. आम्हाला काही लोकांना ॲक्टर्सच नको असतात, त्यांना ते स्ट्रक्चर दिसणारी माणसं तशी हवी,
असं हवी आहे.
हम्म.
पातळ जाडी भरडी जी काय असतात ती. तर त्यामुळे ते एक अपॉर्च्युनिटी आहे. नाटकात तुम्ही काम नाटक करणं म्हणजे ना, अ, म- म- ऋषिकेशने सांगितलंय की ते सुपारी खाण्यासारखं आहे.
हो.
सहजासहजी सुपारीला कोण च्या वाट्याला कोण जात नाही.
हम्म.
हं.
सुपारी खायला सोपी नाही, ती खूप वेळ घोळवावी लागते, चघळावी
हम्म.
हं.
लागते, ती कधी कधी छातीत तुमच्या अडकू शकते जर नीट तुम्ही ती
हम्म.
खाल्ली नाही.
खाल्ली नाहीत तर.
हम्म.
<chuckles>
आणि तर ते अशा पद्धतीचं ते नाटक, आणि नाट सगळ्यात कठीण जर माध्यम कुठलं असेल तर ते नाटक आहे. तर मी हिला नेहमी म्हणतो की ते तू नाटक करणं, एक तिने आता ते ह्याचं केलंय अम, प्रायोगिकचं,
हो.
हम्म.
पण एक व्यावसायिक नाटक करणं आणि नाटकाची जी मजा आहे ते म्हणजे तुला नाटक फार पैसे नाही देत, मला माहिती आहे, मी आता इतकी वर्ष नाटकात काम करतो, पण जे समाधान देतं ना, म्हणजे तुम्ही तुमचे सिनेमे चालू ठेवा, तुम्ही तुमचं टेलिव्हिजन चालू ठेवा, तुमची वेबसिरीज सुरू ठेवा, पण तुम्ही नाटक करायला पाहिजे. मला असं वाटतं की जर तू नट म्हणून तुला परिपूर्णता जर यायला हवी असेल तर तुम्ही ना तिथे कस लागतो राव तुमचा, आणि खाऊचं काम नाही सलग एक तास एक तासभर एक सलग अनुभव देणं, एक कॅरेक्टर आणि एक तासभर इंटरव्हलच्या नंतर तुम्ही सलग तेवढा वेळ तुम्ही प्रोसेसमध्ये नाही तर बऱ्याचदा कॅरेक्टर सुटतं.
हवी आहे.
जे टेलिव्हिजनला होतं बघ, जे आपण काही कॉमेडी शोज बघतो किंवा काय, सुरुवात होते,
बरोबर. हां. हं.
हम्म.
अरे मी काय म्हणतो नंतर हा वेगवेगळे वेगवेगळी रूपं बदलत जातात त्याची.
<chuckles>
त्यात ते
हो.
काही काही लोकांना खूप खाऊची गोष्ट वाटते ॲक्टिंग करणं म्हणजे, तर ते it's not that
हं, हं.
नाही रे.
easy job. त्याला त्याच्यामागे खूप परिश्रम असतात, त्याच्यामागे खूप तालमी असतात, त्याच्यामागे ते घोटवणं असतं, त्या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म.
तेव्हा कधी मग मग तुम्ही एक वाक्य पण जेव्हा बोलता ना तेव्हा वाटतं की अरे बॉस तालमीतला ॲक्टर आहे.
हं.
जेव्हा आम्हाला पण वाटतं ना की मी जेव्हा नाटक बघतो एखादं आणि म्हटलं अरे यार वो बंदा काय, मग त्याने प्रायोगिक केलेलं असतं,
हम्म. कानाला कळतं ना, त्यांचे तर
केलंय कळतं.
त्यांना हां त्याने एकांकिका स्पर्धा केलेल्या असतात, त्याने हे हां म्हटलं तब्बी, कारण तो नुसता उभा राहिला तरी नोटीस होतो.
कान तयार झालेत आता.
नाटकवाला पोरगा ज्याने तालमीतला तयार झालेला आहे तो नुसता उभा म्हणजे सिनेमात पण कुठेही कुठे मग त्याला कुठेही उभं करा, तो जाणवतोच.
हम्म.
त्यामुळे ती ती प्रोसेस तुमची असणं खूप गरजेचं आहे. आणि मी त्याला सांगतो, आत्ताचं जग खूप खूपच बदललं आहे, पण म्हणजे असं म्हणत नाही पण खूप चटकन लोक मुलांना गोष्टी
खूप बदललंय.
हो हो.
मिळतात, पण ज्या चटकन मिळतात ना त्या नाही राहत गतीत,
नाही राहत हो, टिकत नाहीत त्या.
नाही राहत.
त्या तेवढ्याच चटकन निघून जातात.
ॲब्सोल्युटली.
बरोबर.
त्यामुळे तुमची साधना हवी, तुमची तालीम हवी, तुमची प्रॅक्टिस हवी, तरच तुम्ही जगाच्या अंतापर्यंत तुम्ही लोकांच्या लक्षात राहू शकता असं मला वाटतं.
निश्चित, निश्चित.